मार्केटसारखे अगदी सॉफ्ट असे मोतीचूरचे लाडू आपण घरच्या घरीसुद्धा बनवू शकतो, ते सुद्धा बुंदी न पाडता. लाडू बनवायचे म्हटले की आपल्याला बुंदी पाडण्यासाठी झाऱ्या लागतो, परंतु झाऱ्याने बुंदी न पाडतासुद्धा एकदम सॉफ्ट असे हे मोतीचूरचे लाडू कसे बनवायचे, अगदी सोपी पद्धत आहे. अगदी कोणालाही जमतील असे हे मोतीचूरचे लाडू अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होतील, ते सुद्धा मार्केटसारखे. शक्यतो आपण घरी मोठ्या बुंदीचे लाडू बनवतो आणि मोतीचूरचे लाडू मात्र स्वीटमार्टमधून विकत आणतो, परंतु अगदी सोप्या पद्धतीने घरीच तुम्ही बनवू शकता असे मार्केटसारखे मोतीचूरचे लाडू. तर हे लाडू बनवण्यासाठी इथे मी बेसन घेतलेलं आहे. हे बेसन आपल्याला व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. बेसन चाळून घेतल्यामुळे मिश्रण बनवताना त्याच्या गुठळ्या अजिबात होत नाहीत, अगदी एकसारखं मिश्रण तयार होतं. हे चाळलेलं पीठ अगोदर मोजून घेऊया, म्हणजे त्याचप्रमाणे आपल्याला साखरसुद्धा घेता येईल. तर मोजून हे एक डबा पीठ झालेलं आहे. पीठ घेतानाच मोजून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता हे चाळून घेतलेलं बेसन एका मोठ्या डिशमध्ये घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित आपल्याला मिश्रण हलवता येईल यासाठी. आता त्याच डब्याने मी तेवढंच पाणी घेतलेलं आहे, जितकं बेसन घेतलं आहे तितकंच पाणी यासाठी आपल्याला लागणार आहे. बेसनचं पीठ भिजवताना एकदम पाणी ओतायचं नाही, थोडंसं पीठ पसरवून घ्यायचं आणि मग त्यामध्ये पाणी ओतायचं आहे. आत्ता मी फक्त अर्धं पाणी त्यामध्ये ओतलेलं आहे, कारण एकदम ओतलं तर पिठाच्या गुठळ्या जास्त होतील आणि एकसारखं पीठ मिक्स होणार नाही. त्याचं जे मिश्रण आहे ते आपल्याला अगदी एकसारखं असं बनवून घ्यायचं आहे. आता यामध्ये उरलेलं पाणी होतं ते सुद्धा ओतून घेतलं आहे आणि आता एकसारखं हलवत हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पिठामध्ये आपल्याला अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, कारण आपण झाऱ्याने बुंदी पाडणार नाही आहोत. जितकं पाणी घेतलं होतं तितकं सगळं पाणी यामध्ये व्यवस्थित असं बसलेलं आहे. संपूर्ण पाणी यामध्ये मी घेतलेलं आहे. हे मिश्रण जास्त पातळसुद्धा करायचं नाही, त्यामुळे काय होईल की तेल जास्त ओढलं जाईल आणि लाडूसुद्धा तेलकट होतील. या मिश्रणामध्ये अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत, अगदी एकसारखं असं पीठ हे मिक्स झालेलं आहे. मोतीचूरचे लाडू बनवण्याची ही खूप सोपी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित तापलंय. तेल व्यवस्थित तापलं हे ओळखण्यासाठी थोडंसं मिश्रण तेलामध्ये टाकून बघायचं. ते तळाला जाऊन पटकन वर आलं की तेल आपलं व्यवस्थित तापलंय असं समजायचं. तर ज्या चमच्याने मी पीठ मिक्स केलं होतं त्याच चमच्याने यामध्ये हे पीठ असंच सोडून द्यायचं. याला आपल्याला आकार द्यायची अजिबात गरज नाही, जसं पडल तसं पडल अशा पद्धतीने हे पीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला जास्त तेलाची सुद्धा गरज लागत नाही, अगदी थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये हे तळून घेतलं तरीसुद्धा चालेल. ज्यावेळी आपण बुंदी पाडतो त्यावेळेला अगदी कडकडीत तापलेल्या तेलामध्ये आपल्याला बुंदी तळून घ्यायला लागते. मीडियम गॅसवरतीच हे आपल्याला तळून घ्यायचं आहे, कारण हे मिश्रण आतपर्यंत व्यवस्थित असं तळलं जाईल. याचा आपल्याला कलर चेंज करायचा नाही, फक्त व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. तेल जर अगदी जास्त तापलेलं असेल, अगदी कडकडीत तापलेलं असेल तर मिश्रण टाकता क्षणी त्याचा कलर चेंज होईल आणि ते आतपर्यंत भाजलं जाणार नाही आणि वरून फक्त ते करपलं जाईल. त्यामुळे लाडूसुद्धा व्यवस्थित येणार नाहीत. 1 ते 1.5 मिनिटामध्ये असं व्यवस्थित हे भाजलं जातं. हे आपल्याला एका चाळणीत काढून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं जे शिल्लक तेल असेल ते सुद्धा निथळलं जाईल आणि लाडू तेलकट होणार नाहीत. अशाच पद्धतीने बाकीचे सगळं मिश्रण तळून घ्यायचं. आपल्याला जेव्हा थोड्या प्रमाणात लाडू बनवायचे असतात त्यावेळेला अशा पद्धतीने लाडू बनवता येतात, परंतु जास्त क्वांटिटीमध्ये आपल्याला लाडू बनवायचे असतील तर आपल्याला झाऱ्याचीच गरज लागते. मार्केटसारखे मोतीचूरचे लाडू अगदी घरच्या घरी कमीत कमी वेळामध्ये आपण हे बनवू शकतो. हे पीठ जास्त तेल शोषून घेत नाही, त्यामुळे लाडूसुद्धा अजिबात तेलकट होत नाहीत. दोन्ही बाजूनी एकसारखं असं हे तळून घ्यायचं, म्हणजे त्याचा जास्त कलर चेंज होत नाही आणि लाडूसुद्धा एकसारखे होतात. तर अशाच पद्धतीने सगळं मिश्रण मी तळून घेतलेलं आहे. हे बघा, काही या आकारामध्ये हे बनतं. अगदी व्यवस्थित आतपर्यंत हे तळलं गेलंय. तर 2 ते 3 मिनिटासाठी हे थंड करून घ्यायचं आहे. थंड होण्यासाठी एका मोठ्या प्लेटमध्ये हे मी काढून घेते. तर बघू शकता जे एक्स्ट्राचं तेल होतं ते सुद्धा प्लेटमध्ये निथळून निघालेलं आहे. तर पूर्णपणे तेल याचं निथळलं गेलं की हे थंड करून घ्यायचं. तुम्ही असंच याला हाताने सुद्धा चुरून घेऊ शकता, परंतु एकसारखं टेक्स्चर येण्यासाठी याला मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. मिक्सरमध्ये बारीक करत असताना एकसारखं मिक्सर नाही फिरवायचं आहे, चालू बंद करत अगदी एखादा मिनिट याला फिरवून घ्यायचं आहे. तर अगदी एकसारखं असं याचं बुंदी तयार होते. एकसारख्या आकारामध्ये बुंदीसारखं सेम हे मिश्रण तयार होतं, त्यामुळे अगदी मोतीचूरचे लाडू कसे मऊसूत असतात तसेच हे लाडू बनतात. इथे मी सगळं मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. तर बघू शकता अगदी एकसारखा टेक्स्चर याला आलेला आहे. आता यासाठी लागणारा जो पाक आहे तो तयार करून घेऊया. यासाठी थोडासा पसरट पॅन घ्यायचा, म्हणजे मिश्रण आपण यात व्यवस्थित मिक्स करू शकतो. ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने साखर घ्यायची आहे. बेसनचं पीठ मी या डब्याने मोजून घेतलं होतं, त्यामुळे मी याच डब्याने पाऊण डबा साखर घेतलेली आहे आणि त्यानेच पाव डबा पाणी घ्यायचं आहे. म्हणजे जर तुम्ही वाटीने मोजून घेतलं तर 1 वाटी पिठासाठी आपल्याला पाऊण वाटी साखर घ्यायची आहे आणि पाव वाटी त्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. जेव्हा आपण बुंदीचे लाडू बनवतो ना त्यावेळेला साखर थोडीशी जास्त लागते आणि पाकसुद्धा थोडासा जास्त लागतो, कारण पाक बुंदीमध्ये व्यवस्थित मुरला जातो, त्यामुळे बुंदी थोडीशी फुगते. हे जे मिश्रण आहे ते आपण मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे, त्यामुळे याला जास्त पाक घालायची गरज लागत नाही. त्यामुळे जितकं पीठ घेतलेलं आहे त्याच्या पाऊण मापाने साखर घ्यायची आहे. तर कितीही मोठं प्रमाण असो किंवा याच्यापेक्षा कमी प्रमाण असो, तुम्ही जितकं प्रमाणात पीठ घेतलेलं आहे, ज्या भांड्याने मोजून पीठ घेतलेलं आहे त्याच भांड्याने साखर मोजून घ्यायची, म्हणजे प्रमाण अगदी व्यवस्थित येईल. आता साखर 2 ते 3 मिनटं उकळल्यानंतर यामध्ये फूड कलर ॲड करायचा आहे. फूड कलर घालताना डायरेक्ट कलर यामध्ये टाकायचा नाही, पाण्यामध्ये थोडासा कलर मिक्स करून पाकामध्ये टाकायचा, म्हणजे व्यवस्थित एकसारखा रंग त्या पाकाला येतो. आता पाक व्यवस्थित आलाय का नाही हे चेक करण्यासाठी मी एका प्लेटमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये अगदी 2 थेंब पाक त्या प्लेटमध्ये घेतलेला आहे. तर पाक अजूनही पसरत आहे, म्हणजे अजून आलेला नाही आहे पाक. व्यवस्थित पाक येण्यासाठी अजून एखादा मिनिट लागेल. तोपर्यंत यामध्ये वेलची पूड घालायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता एखादा मिनिट झाल्यानंतर पुन्हा मी चेक केलं तर व्यवस्थित पाक आलेला आहे. पाक आल्यानंतर गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही बुंदी घालून घ्यायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित पाक मुरला पाहिजे. पाक जर जास्त पुढं गेला तर लाडू अगदी कडक बनतात. एखादा मिनिटभर असंच मंद गॅसवरती आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हे मोतीचूरचे लाडू बनवण्यासाठी कुठलाही झाऱ्या आपण वापरलेला नाही किंवा बुंदी पाडून घेतलेली नाही. अगदी बुंदी न पाडता सुद्धा मार्केटसारखे मोतीचूरचे लाडू आपण तयार करणार आहोत. आता गॅस बंद करायचा आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून एक 10 मिनटं याला असंच मुरू द्यायचं आहे, म्हणजे पाक व्यवस्थित त्यामध्ये मुरला जाईल. अगदी 10 मिनटंच ह्यावरती मी झाकण ठेवलेलं होतं आणि त्यानंतर काढून बघितलं तर लाडू बांधण्यासाठी अगदी परफेक्ट असं हे मोतीचूरचं मिश्रण तयार झालेलं होतं. अजूनही हे मिश्रण थोडंसं गरम आहे, त्यामुळे लाडू बांधताना थोडासा चटका बसतो. त्यामुळे आता मी हे पॅनमधून एका मोठ्या प्लेटमध्ये हे मिश्रण पसरवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी मार्केटमध्ये जसे मोतीचूरचे लाडू असतात ना, अगदी तसेच परफेक्ट त्याच पद्धतीचे हे लाडू तयार होतात. अजिबात कडक होत नाहीत, एकदम सॉफ्ट असे होतात आणि तेलकट तर अजिबातच होत नाहीत. हे प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण पसरून घ्यायचं, म्हणजे थोडं हलकं थंड होईल आणि लाडू आपण व्यवस्थित असं बांधू शकतो. लाडू बांधण्यासाठी अगदी जास्त दोन हाताने असे दाबून बुंदीचे लाडू बांधतो तसं बांधायची अजिबात गरज नाही. अगदी एका हाताने सुद्धा तुम्ही त्याला वळवलं तरी लाडू तो वळला जातो. खूपच सहज असे हे लाडू तयार होतात. अगदी कोणतीही जास्त मेहनत नाही किंवा अगदी जास्त पसारासुद्धा होणार नाही. अगदी मार्केटसारखे एकदम सॉफ्ट हे मोतीचूरचे लाडू तयार होतात. तर मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे, तर आता मी याचे सगळे लाडू तयार करून घेते. अगदी तुम्ही हव्या त्या आकारामध्ये याचे लाडू तयार करून घेऊ शकता.
तर आपण ज्या मापाने पीठ घेतलं होतं त्या मापामध्ये अगदी 20 ते 21 लाडू तयार होतात. हे लाडू मी मीडियम आकारामध्ये बांधलेले आहेत. याच्यापेक्षा थोडे लहान लाडू बांधले तर आणखीन जास्त हे लाडू तयार होतात. अगदी सहज एका हाताने वळता येतील इतके सॉफ्ट हे लाडू तयार होतात. तर अशा पद्धतीने बुंदी न पाडता कोणत्याही झाऱ्याचा वापर न करता मोतीचूरचे अगदी मार्केटसारखे सॉफ्ट लाडू अगदी घरच्या घरी तुम्ही सुद्धा तयार करू शकता. तर असा हा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.